नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊया आषाढी एकादशी का साजरी करतात. आषाढ शुद्ध एकादशीला महाएकादशी असेही नाव आहे. या दिवसापासून वर्षातील सणांचा चार महिन्यांचा एक कालखंड सुरू होतो, ज्याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल अकराला होतो व कार्तिक शुक्ल अकराला चातुर्मास संपतो. म्हणूनच या एकादशीला वेगळे महत्त्व आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही नाव आहे. शयन म्हणजे झोप. या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषावर चार महिने झोपतात. या चार महिन्याच्या झोपेत ठीक दोन महिन्यांनी ते कुशीवर वळतात. म्हणूनच भाद्रपदामध्ये येणाऱ्या एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. चार महिन्यानंतर त्यांना जाग येणार, म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. आषाढ हा महिना पचन बिघडवणारा असतो, म्हणून येत्या चार महिन्यात अनेक तऱ्हेचे उपवास, नक्त, एकभुक्त, काही व्रतवैकल्ये ही उपवासाच्या दृष्टीने आयोजित केलेली आहेत. धार्मिक वृत्तीची माणसं हे चार महिने व्रतस्थ राहतात. चातुर्मासातील चार महिन्यात अनेक व्रते पाळायची असतात. हिंदू धर्मातील हा विज्ञानवादी दृष्टिकोन अत्यंत प्रगल्भ असा आहे. तो पाळण्याचा प्रयत्न केला तर प्रकृतिमान उत्तम राहते. या सणामागची पौराणिक कथा अशी की मृदुमान्य नावाच्या एका राक्षसाने भगवान शंकराची उपासना करून तुला कोणाकडूनही मरण येणार नाही असा वर शंकराकडून मागून घेतला. पुढे त्याने सर्व देव जिंकण्याचा निश्चय केला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश गुहेत लपून बसले. मृदुमान्य राक्षस त्यांचा शोध घेतच होता. त्यामुळे त्यांना तीन दिवस झाले तरी बाहेर पडता येईना. शेवटी त्या तिघांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक देवता उत्पन्न झाली. तीच ही एकादशी होय. तिने मृदुमान्याला ठार मारले. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या काळात धार्मिक लोक देवाच्या भक्तीसाठी दररोज काही धार्मिक पुस्तकाचे वाचन, स्वतःचे आचरण शुद्ध करण्यासाठी एखादे व्रतही घेतात किंवा काही नियम करतात आणि चार महिने ते न चुकता पाळतात. या दिवशी उपवास करावा आणि पुढील चार महिन्यात जे काही नियम पाळावयाचे असतील त्याविषयी संकल्प करून ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घेण्याबद्दल श्री महाविष्णूंची प्रार्थना करावी.
आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्य चंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो. ज्ञानेश्वर माऊलींचा एकादशीशी अतूट संबंध जोडला गेलेला आहे. एकादशीच्या आधी सुमारे वीस दिवस आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका पालखीत घालून दिंडीबरोबर चालत पंढरपूरला नेल्या जातात. देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, सासवडहून सोपानदेवांची, पैठणहून एकनाथांची, दहीठाण्याहून दहीठाणकरांची, मुंबईहून रोहिदास बांधवांची, उत्तर हिंदुस्थानातून कबीरांची तसेच महाराष्ट्रातील अन्य भागातून मुक्ताबाई, विसोबा खेचर, गोरा कुंभार, सावतामाळी, जगन्मित्र नागा, कुर्मुदास, चांगदेव, भानुदास, राघव चैतन्य, केशव चैतन्य, बाबाजी चैतन्य, संत निळोबाराय, बोधलेबोवा, शंकर स्वामी, मुकुंदराय, जोगा परमानंद अशा संत महात्मांच्या पालख्या वारकरी मंडळींबरोबर पंढरपूरला येतात. आजी संसार सुफळ झाला गे माये, देखियले पाय विठोबाचे असा विलक्षण भक्तिभाव प्रत्येकाच्या मुखावर विलसत असतो. टाळ, मृदुंग, वीणा, चिपळ्या, चौरी, गरुडध्वज, पताका, चोपदार अशा सामुग्रीनिशी मेळविली मांदियाळी वैष्णवांची असा भक्तसमुदाय गोळा करून शके बाराशे तेरामध्ये आषाढी वारीला आळंदीहून पहिली दिंडी निघाली. विठ्ठल रखुमाईच्या नामगजरात नाचत गात दिंडी पंढरीला आली. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, माझे जीवीचे आवडे पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंग मनरंगले गोविंदाचे गुणी वेधले. महाराष्ट्रातील संत संप्रदायाच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा सण होय. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील हा तळागाळातील लोकांपर्यंत पोचलेला अनन्यसाधारण महत्त्वाचा सण आहे. संत बहिणाबाईंनी याचा महिमा आपल्या भावरूप अभंगात व्यक्त केला आहे. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेणे केले हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बेहणी फडकती ध्वजा निरूपण केले ओजा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.